आणि आता वाजायला आले 4 आणि आम्ही पोचलो आहोत घोगासाठी, घोगाला रोरो फेरीसाठी.
तर दीववरून आपण जे निघालेलो तर 4 वाजता आपण घोगा येथे पोहोचलेलो आणि घोगावरून आपली रोरो फेरी आहे. तर ह्या रोरो फेरीने आपण हजिराला जाणार आहेत आणि हजिरावरनं सुरतला. तर आता आपली ही रोरो फेरी आहे. रोरो फेरीसाठी जे जे नॉर्मली जे चेकिंग होतं ते झालेलं आहे आणि आपल्याला असे हे बेल्ट दिलेले आहेत. यावेळी आपण स्लीपर क्लासचं तिकीट काढलेलं आहे. स्लीपर क्लासमध्ये काय काय येतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी त्यांनी असा हा बेल्ट दिलेला आहे.
होयच.
ती पुढं ग्रीन बघ.
ओएज मगदला म्हणजे हे
ग्रीन कलरची पण मी बघितली.
अरे वा,
ख्रिश्चनाची आहे कोणाची तरी हे ट्रस्ट. हा हे बोटीचा मालक ओएज मगदला नाव दिलं ते.
कोणती? हा, नाही ग. मगदल्ला इथला धुमसचा जवळ एरिया आहे तो, तिथून बनली असेल ती.
असं आहे का
हा.
धुमतचा एरिया आहे का?
नाव?
त्याचं नाव आहे का त्या एरियाचं मगदला?
मगदल्ला. हा.
आणि OH एक्सप्रेस
याच्या मागे ठेवता का
हो, त्यामागे आणि लगेच टर्न घेतला जागेवरच, लांबून टर्न घेतला.
सोडायला ज्या गाड्या आहेत तर ते इथे सोडून लगेच जाऊ शकतात ना पॅसेंजर?
हा, तसेच सोडायच्या गाड्या तिकडेच पाठीमागं.
पाठीमागेच. मग तिकडनं तर यांना इथे यायचं तर त्यांची गाडी असते का?
मग ती गाडी असते ना, तिथे
कोणती हो?
तिथे असेल नाही गाडी.
ती ओमनी? ह्या ओमनी असे असतात त्या.
नाही, ओमनी नाही, दुसरी एक पिवळ्या कलरची गाडी गेली ना, तू आता गेलीस बघ.
ओके.
हे
हे काय आहे? रेल टग 9.
हा, हे रेल टक असतं इथे. कशी इथे बोटीचं हे चालत नाही ना, प्रोपेलर इथे चालत नाही ना, मग या या ज्या असतात ना या ढकलतात.
हां का?
हा.
तर आता आम्ही रोरो फेरीमध्ये एंट्री केलेली आहे. ते खाली कार पार्क करणार आहोत आणि मग रोरो फेरीने आपण जाणार आहोत हजिराला. हझिरा ते सुरत अंतर जवळजवळ 30 ते 35 मिनटं लागतात. आणि आता आपण बघा गाडी पार्क करून घेतो आहे. लोडिंगच्या गाड्या वगैरे पण इथे पार्क झालेल्या आहेत ऑलरेडी. आणि आता गाडी पार्क करून आपण रोरो फेरीमध्ये एंट्री करणार आहे. स्पेशली मला सकाळपेक्षा संध्याकाळचा जो इथला व्ह्यू असतो तो बघायला खूप छान असतो. सनसेट बघायचं जे बोटीतने मजा आहे ती काही वेगळीच आहे. चला मग आज पूर्ण व्हिडिओमध्ये तर आजच्या ह्याच्यामध्ये पूर्ण रोरो फेरीमधला आपला प्रवास व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तिथे बस. आणि आता वाजले 5 आणि आम्ही आलोय आता चहा प्यायला. चल.
चलो चाय पियो.
तर आता चहा पिऊन आम्ही आलो आहोत रोरो फेरीच्या वरचा जो टेरेस आहे तिथे आणि तिथे बसून जो सनसेट बघण्याचा आनंद आहे तो वेगळाच आहे. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आणि मस्त वाटते, पण हवा खूपच सुटलेली आहे. तर आम्ही इथे बसलेलो आहोत आणि मस्त आता बसून सनसेट बघणार आहोत आणि इथे गाणीसुद्धा लावलेली आहेत.
आणि ते गरबा खेळतात सगळेजण, तुम्हाला दाखवते.
आणि तुम्ही बघू शकता सनसेट झालेला आहे आणि किती सुंदर छान वाटतंय बघायला. असं वाटतं की एखाद्या चित्रकाराने छान असे कलर भरलेले आहेत चित्रामध्ये, इतकं ते सुंदर दिसतं आहे. आणि बघा ही समोरची बोट दिसते आहे ती हजिरावरनं बघितलं तर घोगायला चाललेली आहे. आणि ह्या दोन बोटी एक समोरासमोर आलेल्या आहेत, पण आता वारा पण सुटलेला आहे, खूप थंडी वाजत आहे आणि सुंदर असं सनसेटसुद्धा बघून झालेला आहे. आता थोडा अंधार पडत चाललेला आहे, त्यामुळे आता आम्ही खाली जात आहोत आणि स्लीपर क्लासचं तिकीट काढल्यामुळे आता झोपून घेणार आहोत. तर चला मग खाली जाऊया आता.
आणि हे आता आपण स्लीपर क्लासचं तिकीट काढले, फ्रेश वगैरे झाले आणि आता आपण जाऊया झोपायला. चलो का गई. तर इथे स्लीपर क्लासमध्ये आपण झोपूसुद्धा शकतो, अशी सोय आहे. हे बघा, मम्मी बसले. असं आहे स्लीपर क्लास. ऑनलाईन बुकिंग करतानाच आपल्या स्लीपर क्लासला हे करायचं ना? ओके. तर ऑनलाईन जेव्हा आपण बुकिंग करतो तेव्हा स्लीपर क्लासचं घेऊ शकतो. तर तिथे स्लीपर क्लासचं घेतलं आहे तिकीट. Sleeper class. चल इकडे बाबा आणि हे कुठे आहेत बघ. रोहितला जेल वाटतंय.
काय वाटते?
मी जेल पण वाटते.
पण वाटतं.
काय वाटते?
ट्रेन वाटते मला.
ट्रेन वाटते. हो, तेच म्हटलं, रोहितने कधी जेल बघितलं.
आजचा हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. आपले दीवचे ट्रॅव्हल ब्लॉग आहेत ते इथे संपलेले आहेत. आता लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. आणि तुम्ही आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. चला मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.